नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवरती. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आज आम्ही हरसूलच्या पुढे गडदावना म्हणून देवीचं ठिकाण आहे, त्या देवीच्या ठिकाणावरती चाललो आहे दर्शनाकरता. एकदम निसर्गरम्य परिसर आहे तिकडला. तर चला जाताना तुम्हाला लागला एक वाघेरा घाट पण दाखवतो आणि देवीचं मंदिर आणि देवीचं दर्शन पण तुम्हाला आमच्या व्हिडिओ मार्फत करून देतो. तर चला, हरसूलला गडदवण्याच्या दिशेने जाताना आपल्याला एक वाघेरा घाट लागतो. एकदम वळणा वळणाचा घाट आहे एकदम, आणि दहा ते बारा किलोमीटरचा घाट आहे हा. आणि आता तुम्हाला हा घाट स्टार्ट झालेला आहे. बघा आता तुम्हाला दाखवतोच घाट कसा आहे. ह्या बघा इथून घाट कसा म्हणजे किती खोल दरी बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतोय दरी. इथून स्टार्ट झालेला आहे आता घाट. आता आम्ही सुरुवात करणार इथून घाटाला. दहा ते बारा किलोमीटरचा घाट आहे हा, पूर्ण जंगल परिसर आहे हा. आणि तुम्हाला ते एक घर दाखवतो खाली बाई, एक छोटस घर दिसतंय, झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, याच्यावरून तुम्हाला अंदाज येऊ शकतो का किती उंचीवरती आहे आपण ते. हम्म आता आपण हा सर्व घाट क्रॉस करून आपल्याला खाली जायचंय. तर चला आता आम्ही निघतो इथून.
किती
इथून पाय, हे बाय. किती खोल आहे बाय.
तिकडे घ्या घ्या ना इकडे.
हा, ते घे, येडा आहे का? गाड्या येतात जातात. हे बाय. दिसलं तेवढं आता एवढं इकडूनच समजतं ना किती खोल आहे ते. बाय असं पाहिजे इथून पाहिजे बाय, किती खोल आहे पाहिलं का? हे बाय, दिसलं का?
हो, शिवाजी महाराजांचा पाय दिसला मला.
काय दिसलं?
पाना.
एवढा तर गुजरातला पण होता जाताना आठवला का डायरेक्ट?
घाट संपलेला आहे आणि आता आम्ही हरसूलजवळ आलेलो आहे. हरसूलजवळ आल्यानंतर डाव्या साईडला एक के बी एच विद्यालय म्हणून आहे. पूर्वी वडिलांची बदली इथं असल्यामुळं आम्ही या शाळेमध्ये होतो.
ते समोरून घ्या.
या शाळेमध्ये आम्ही साल एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार पर्यंत होतो. आता ही जुनी शाळा बघून आम्हाला जुन्या आठवणी जागा झालेल्या आहे सर्व.
तर आत्ताच आम्ही घाट उतरून खाली आलेलो आहे आणि घाट उतरल्यानंतर चिंचवड गाव लागतं. चिंचवड गाव क्रॉस केल्यानंतर मग हरसूल गाव स्टार्टच झालेलं आहे. पण पूर्वी वडिलांची बदली एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत या गावात होती, त्यामुळे या गावात आम्ही राहिलेलो आहे. त्यामुळे या गावातलं भरपूर आम्हाला ओळखीचे लोक पण आहे. आणि आता इडून ज्या कामासाठी आलेलो आपण, ज्या देवदर्शनासाठी गडदावणे म्हणून ज्या देवीच्या दर्शनासाठी, ते देवीचं मंदिर इथून चार ते पाच किलोमीटर आहे. आता बबलून पुन्हा म्हणून मुलं गेले शाळा बघायला, तर चला आता ते आल्यानंतर आम्ही इथून निघूच. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवूच मग आता बाकीचं सगळी माहिती आणि ते. बबल्या शाळा बघून आलाय, आता त्याला काय वाटतं त्यालाच विचारू. कसं वाटतं तुला?
एकदम मस्त वाटतंय. मी दोन हजार ते दोन हजार पाच या पाच वर्षात या शाळेत होतो, पाचवी ते दहावी. आणि मी आज एक वीस वर्षानंतर आलोय. एकदम एक्साइटेड होतो शाळा पाहायला, कारण तुमचे पाच वर्ष, तुम्ही आयुष्यातले पाच वर्ष या शाळेत घातलेले, तुमचं बालपण तिथे गेलंय, त्याच्यामुळे वाचून थोडा थोडा एक्साइटेड झालो. आणि विशेष म्हणजे खूपच एकदम दुर्व्यवस्था झाली शाळेची. ज्यावेळेला आम्ही होतो त्यावेळेला तरी छान होतं, व्यवस्थित होतं सगळं, पण आता एकदम म्हणजे लक्षच देत नाही शाळेकडे असं वाटतंय. आतमधून पण वर्ग पाहिले एकदम बोगस आहे, पण मग एकदम मस्त वाटलं, एकदम जुने दिवस आठवले पाहून. आता आता चला, आता ज्या कामाला आलो आपण त्या कामाला जाऊ, महत्वाचं.
आणि ना
चला निघूया.
आणि
हा, तसंच आपण घर पण बघू, रस्त्यातच आहे घर. तुम्हाला आमचं जुनं घर पण दाखवतो रस्त्यात, जसं होतं आम्ही राहायचो तिथं.
पहिले देवीच्या दर्शनाला जाणार आहे, मग पुढं.
हा, पहिले देवीचं दर्शन करून येऊ, मग येता येता घर बघू.
आणि ना मला पण दाखवली आप्पांची स्कूल.
<laughs> आवडली का?
हा हा, फेकून
तर बॅज दाखवलं ना तुला माझं?
नाही बाई, किती आणली की आत्ताची स्कूल आणि तेव्हाची
दिला माझं.
मग
स्कूल.
माईक आणला असता तर बरोबर झाला. आणि आम्ही ज्यावेळेस हरसूलला राहायचो, हरसूल म्हणजे हे त्र्यंबक तालुक्यामध्ये आहे, तर तिथलं घर दाखवतो आम्ही. आणि आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या गावामध्ये राहायचो आणि ह्या गावामध्ये या चाळीमध्ये आम्ही राहायचो. ही चाळ बघा कशी झालेली आहे, चाळीची दुरावस्था.
हे पूर्ण क्लिअर केलं का रे?
कोणता रूम होता? हा रूम ना.
याला हापसा होता, हापसा पण काढून टाकला यांनी. हे बाय बाथरूम बरं का, हे दोन आहे का हे पुढची?
आणि हा शेवटचा जो रूम आहे, या रूममध्ये आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली राहायचो. जसं तसंच अजून काही चेंज केलेलं नाही.
ते दाखव ना.
आतमध्ये दाखवलं.
तर ह्या घराची आठवण अशी आहे, अं, आम्ही अं, चौथी पाचवीला असताना, हा चौथी पाचवीलाच असताना मप्पा पप्पांच्या ग- गड्याचं लग्न होतं गडदावण्याला, तर तिकडं गेलो होतो. तर तिकडून येता येताच आंटी म्हणे इथं माझे नातेवाईक राहता म्हणे, मग आपण इथे जाऊ. मग आम्ही इथं आलो होतो
तेव्हा माहित नव्हतं.
आणि तेव्हा फक्त माझ्या मते सागर भाऊच घरी होते आणि त्यांनी पाणी वगैरे दिलं होतं आम्हाला. त्याच्यानंतर जेव्हा अं, आई नाही ताईला बघायला आला तेव्हा नानीला आठवलं होतं का आपण यांच्या घरी गेलो होतो असं. ही आठवण आहे आमची. त्या तो
ते कुमारच घर.
बबलू भाऊ त्यांच्या आठवणी, लहानपणीच्या आठवणींमध्ये जास्तच रमले.
मग इथं आम्ही
रडताय ते, ओ, रडू नका.
इथं आम्ही क्रिकेट खेळायचो.
अठ्ठ्याण्णव पन्नास तेवीस.
इथं आम्ही क्रिकेट खेळायचो. इकडं दोन तीन मित्र होते आमच्या लाईनीतले, समोरचे दोन चार मित्र होते माझे, त्याच्या मागे राहायचे काही, इथं राहायचे काही, इथं खेळायचो आम्ही.
हॅलो, नाही नाही अठ्ठ्याण्णव पन्नास
असं
आता कोणी राहतच नाही इथं असं वाटतंय.
त्रेपन्न
राहता पण बाहेर गेले सगळे वाटतं.
हा ना, राहत असते मध्ये जाऊन बघितलं असतं.
हे का कपडे कपडे बिपडे इकडं नाही राहत कोणी वाटतं.
झिरो चारशे ऐंशी.
कपडे धुत आहे की इकडं भांडण्यात पडले सगळे. छान वाटतं असं एकदम विज- एकदम असं हे फील झाला पुन्हा आज एवढा वीस वर्षानंतर आला तेव्हा.
हा डाक डाकणे दादा आहे, त्यांना सांगा ते लोन. हा डाकणे लोंढे दादा नंबर.
आता विचार करा ना, दोन हजार चार ते आज दोन हजार चोवीस, वीस वर्षानंतर आलोय आपण आज इथं पहिल्यांदा. आणि त्याच्यावर थोडा इमोशनल झालो,
हम्म आम्ही पण आलेलो होतो लहानपणी एकदा, तरी आठवतंय थोडं थोडं.
थोडं थोडं चेंज झालं, जास्त काही झालं नाही.
मी नेमकी या सगळ्या खोल्या बंद आहे, नाही तर तुम्हाला ते खोलून दाखवता आलं असतं कसं आहे ते.
हा ना, नाही वाटतं गेले वाटतं.
समजा बघू नेक्स्ट टाइम येताना तिकडनं येताना असलं उघडं तो दाखवतो तुम्हाला.
इथून इथपर्यंत पाणी भरायचं
नको आता.
चला
बरं का आम्ही. आम्ही मी भरायचो इथं यायचो, इथं हापसा भरायचो. इथून हांडा घ्यायचो, मासे इथं आणायचो शाळेला.
चल शिवान शिवान चल
तुम्ही होते वाटतं तेव्हा, आम्ही आलो होतो तेव्हा.
कुठं
सागर भाऊ होते.
काय मला नाही आठवत तुम्ही.
नाही का, असे पाणी घेऊन येताना बघितलं होतं मी जसं.
हे चाल.
हांडा घ्यायचो असा हापशावर, इथून घेऊन यायचो असा हांडा, इथं हापशाला भरायचो, मासा घ्यायचो, असा असं
हम्म हम्म हम्म.
बरं चला आता.
हा? एकदम वरती टेकावर
तर आता निघतो आम्ही, बाजारपेठेतूनच जाणार आहे गाडी धावण्याला. तर चला
लक्ष्मण जाधव नाही ना सगळे आहे का राहतात? हनुमान मंदिर बरं का.
हरसूलची बाजारपेठ.
तेच म्हणतोय.
इडं इडं आहे ना, इडं मार हे बाय हाय बाय, इडं भांड्याचं दुकान आहे पुणे बरं का, मित्राचं एक ते तोंडाला आपण तो कपडे देऊन.
पुणे काय म्हणताय? पुण्याला जायचंय का तुम्हाला?
चालू केलं का रे?
हा
अशा इथंच क्यूब क्यूब भेटतो.
हा राईट.
हे बाई हे बाई हे एक आहे बरं का, हे बाई हे, हे बाई हे दुसरं, हा बा एक तिसरा खाली. हे मित्राचे. हे आम्ही जेवायला इथे येणार होतो पण मग खूप उशीर झाला असता म्हणून आम्ही तिकडेच जेवण केलं.
हॉटेल
हॉटेल मिस कॉल बघा तुम्ही.
मित्राचं आहे.
आणि मित्राचंही आहे, माझा मित्र आहे हॉटेल मिस कॉल म्हणून. हे बाई मित्र या.
हॉटेल वेस्ट म्हणून मित्र आहे.
अंकल येतच येतात.
तर हर्सुलपासून सात आठ किलोमीटर अंतरावरती गडदावण्याची देवी आहे. तर आता आम्ही पोहोचलो आता इथं. चला आतमध्ये दर्शन वगैरे घेऊ. हम्म. ही देवी गडदवण्याची देवी. नवरात्रामध्ये खूप गर्दी असते इथे. मरी मातेचं मंदिर हे खूप प्रसिद्ध मंदिर आहे हर्सुलमधलं आणि नवरात्रामध्ये भरपूर प्रमाणात गर्दी राहते इथं. भरपूर भाविक दर्शनासाठी येत असतात इथं. तर आम्हाला पण आज म्हणजे माहीत असल्यामुळं आम्ही इथं दर्शनाला आलोय पूर्ण कुटुंबासोबत मरी मातेच्या दर्शनाला. तर चला आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे, तर निघतो आता आम्ही इथून.
सर काय लागतं सर? काय लागतं?
मंदिर परिसरामध्ये जास्त दुकानं नाही, छोटे थोडे तीन चारच दुकानं आहे आणि वस्ती पण नाही आहे इकडे जास्त. तर आता इथून आमचं दर्शन वगैरे झालंय आणि इथूनच गडदावनाच्या देवीचं जे मरी माताचं दर्शन झाल्यानंतर जवळच एक पाताळेश्वर म्हणून महादेवाचं मंदिर आहे, ते पण मंदिर खूप छान आहे. तर जाताना आम्ही त्या पाताळेश्वरला पण दर्शनाला जाणार आहे. तर चला आता आम्ही पाताळेश्वराच्या दिशेने निघतोय. चला.
आटी ना मग चालली पकडायला गेली. घेते पोंगा घे.
आम्ही आलोय पाताळेश्वर इकडं महादेवाचं मंदिराचं दर महादेवाचं मंदिर इथं दर्शन करण्यासाठी आलेलो इथं. ते मंदिर असं खाली आहे आणि मंदिराचं एक विशेष गोष्ट अशी का शेजारीच नदी आहे, त्या नदीच्या शेजारीच पाताळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. तर आता आम्ही एवढा दूर आलोच आहे, त्यामुळं म्हटलं या देवाचं पण दर्शन करून घेऊ म्हटलं. आणि मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण निसर्गरंगम निसर्गरम्य परिसर आहे हा, तुम्ही बघू शकता. पूर्ण एकदम झाडं झुडपांच्या एकदम आजूबाजूला सगळे झाडं झुडपं आहे, सागाचे झाडं जास्त आहे आणि पूर्ण एकदम निसर्गरम्य असं एकदम प्रसन्न वाटतं इकडं आल्यानंतर. आणि पावसाळ्यात एकदम अति एकदम बघण्यासारखा असतो हा परिसर. आणि आता हे खाली नदी आहे, दर्शनाला जाण्या अगोदर आपण पाय धुवून घेऊ. आता हातपाय धुवून घेऊ, मग दर्शनाला जाऊ. मंदिराच्या शेजारीच एक नदी आहे. आता पाणी कमी आहे पण पावसाळ्यामध्ये एकदम भरपूर पाणी असतं आणि पाणी एकदम स्वच्छ आहे, एकदम नितळ पाणी आहे,
दिसत नाही तिला काही. थांब मला पाहू दे पहिले खडक बिडक काय आहे का पुढे. थांब तिकडे.
नितळ पाणी एकदम.
हा इथे पुढं काहीच नाही, पुढं काहीच नाही तिकडे.
फोटो काढा ना.
हा दादा पैकी
मंदिर आहे, या पायऱ्या केलेल्या आहे त्यांनी,
ए ए
पॅन्ट किती बोलली
पद्धतशीर असं टाक ना. तुम्हाला कोणी घेऊन जायला लावलं होतं खाली?
एकदम गार पाणी आहे. आता हातपाय धुवून झालेले सगळ्यांचे, आता मंदिरात दर्शनाला चाललोय. मंदिर पिंड अशी खाली आहे, चला.
अशी खाली म्हणून त्याला पाताळेश्वर.
हा,
पाताळात आहे म्हणून तिला पाताळेश्वर नाव दिले, कारण ती पाताळात आहे.
पाताळात नाही, अशी जमिनीपासून थोडीशी खाली आहे, त्यामुळं
हा पाताळात म्हणजे बघ ते उदाहरण पाताळाचं का असं पाताळात आहे असं म्हणून पाताळेश्वर.
त्यामुळं पाताळेश्वर नाव दिलेलं आहे. चला
पाताळेश्वर.
चल, नाही नाही बस.
जा ना उभे. बिफोर आफ्टर करू.
ये ना.
नाही नाही फोटो घे ना. त्यांचा चौथीचा पाचवीचा फोटो आहे तसा.
का बोलू?
मंदिराचा गाभारा एकदम प्रसन्न वाटत, गाभाऱ्यामध्ये पण एकदम थंड वाटतं, थंड वाटतं एकदम, एकदम एकदम शांतता आहे, एकदम प्रसन्न वाटतंय इथं आम्हाला.
थंड वाटतं. शांतता आहे.
आणि आता आम्ही सकाळपासून निघालेलो होतो आणि तुम्हाला हे पातालेश्वर महादेव मंदिराला येण्यासाठी तुम्हाला नाशिकहून निघाल्यानंतर हरसूलला चाळीस पंचेचाळीस किलोमीटर यावं लागेल आणि हरसूल गाव क्रॉस केल्यानंतर चार पाच किलोमीटर पुढे आल्यानंतर राईटलाच हे महादेवाचं मंदिर आहे. एकदम असं बाहेर कमानच आहे रस्त्यावरती, ते कमान बघून तुम्ही आतमध्ये येऊ शकता आणि एकदम प्रसन्न वाटतं इथं आल्यानंतर.
बाहेर कमान आहे.
तर प्रत्येकजण सिटीमध्ये असतात, ते आजूबाजूला फिरायला जाण्यापेक्षा असं थोडंसं कुठंतरी वेगळं फिरायला जर गेलं तर घरातील लहान मुलांना पण एकदम आनंद वाटेल आणि चांगलं एकदम फ्रेश वाटेल एकदम. आता आम्हाला सगळ्यांना फ्रेश वाटलंय.
येऊन एक डुबकी मारली पाण्यामध्ये.
<laughs> फक्त रस्ते रस्ते जे आहे ते असे वळणा वळणाचे असल्यामुळं मग पोरांच्या पोटामध्ये गडबड झालेली होती, <laughs>
माझ्या नाही, वेदिकाच्या.
मळमळ होत होती.
मळमळ होत होती, गडबड म्हणजे मळमळ होत होती.
माझ्या नाही झाली.
तर आता आम्ही इथून दर्शन वगैरे आवरलं आता आमचं. आता आम्ही इथून थेट डायरेक्ट नाशिकला जाणार आहे.
नाशिक.
तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच संपवतो आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला हे कमेंट हे कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या Anuved चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
करा.